कुपवाड शहरात उद्या मंगळवारी भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक प्रकाश ढंग यांची माहिती. सीमेवर रक्षण करणारे व देशासाठी प्राणपणाला लावून लढणारे भारतीय जवान, देशाचे संपूर्ण सैन्य दल यांचा प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकाला अभिमान असून या सर्वांचे आपण ऋणी आहोत. आपल्या कर्तव्यदक्ष सैन्य दलानं दहशतवाद्यांचे पाकिस्तानातील अड्डे उद्ध्वस्त करून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊन ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले व त्यांच्या या पराक्रमाचं कौतुक करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कुपवाडमध्ये उद्या मंगळवार दिनांक वीस मे रोजी सकाळी नऊ वाजता तमाम राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीनं सर्वपक्षीय भव्य तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे. तरी सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांनी कुपवाड शहरातील सोसायटी चौकात एकत्र यावं असं आवाहन भारतीय जनता पार्टीचे जिल्हा शहर अध्यक्ष माजी नगरसेवक प्रकाश ढंग यांनी केलं आहे.